नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमध्ये प्रत्येक नात्यांमध्ये नवीन ट्विस्ट आणतो. अर्णव हा ईश्वरीला हाताने खुणून सांगत असतो की तू मला माझ्यापेक्षा देखील चांगल्या पद्धतीने ओळखत आहे आणि ईश्वरी अर्णव जशा खुणा करतो त्याचप्रमाणे सर्व बोलून दाखवते आणि तेव्हा ईश्वरी देखील त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागते. तर अर्णव देखील अतिशय आनंदित झालेला असतो. त्यानंतर आपण पाहतो अर्णव आणि ईश्वरीची जवळीकता पाहून राजेशला मात्र अतिशय राग येत असतो आणि तो स्वतःशी बोलतो, अर्णव राजेश शिखरे आणि मिस इंदोर जलेबी, आता मला माझा हुकुमचा इक्का काढावाच लागेल. आता तुम्ही बघतच राहा मी काय करतो ते. एकदा का मी हुकुमचा हिक्का काढला म्हणजे तुम्ही दोघेजण एकमेकांपासून कायमस्वरूपी दूर व्हाल. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये राजेश नक्की कुठल्या हुकुमच्या हिक्क्याबद्दल बोलत असेल हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.